नमस्कार मित्रांनो, Shubham Mote या आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कल्पना करा, एक पुस्तक जे शंभर वर्षांपूर्वी लिहिलेलं, पण त्याचे शब्द इतके धारदार, इतके थेट की आज शंभर वर्षांनंतरही ते कोणाच्या तरी मनाला लागतं. इतकं लागतं की ते पुस्तक उचलून फेकून दिलं जातं.
नाही आवडलं तर प्रश्नच नाही. ह्याच्यावर तुम्ही तुमचं नाव टाकून आम्हाला गिफ्ट देताय.
हो ना.
रिटर्न काय आम्ही हात पण लावणार नाही असल्या पुस्तकांना.
It's okay.
Return काय आम्ही हात पण लावणार नाही असल्या पुस्तकांना.
It's okay.
एका पुस्तकात काही शब्दांमध्ये इतकी ताकद कुठून येते? काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर एक घटना खूप चर्चेत होती. एका दवाखान्यात जेव्हा सगळ्या नर्सला एक पुस्तक भेट म्हणून दिलं गेलं, तेव्हा त्यातल्या एका नर्सने ते पुस्तक फेकून दिलं आणि सांगितलं की या पुस्तकाला मी हात लावणार नाही, कारण हिंदू धर्माबद्दल यात खूप घाणेरडं लिहिलंय, मला तुम्ही हे पुस्तक देऊन आमच्या धर्माचा अपमान केलाय.
ना तरी पण मी हे नाही घेणार, कारण की त्यामध्ये भगवद्गीतेमध्ये चांगले सुविचार आहेत, ह्याच्यामध्ये सगळं हिंदू धर्माबद्दल वाईट लिहिलेलं आहे. आणि मला तुम्हाला एक एवढं सांगायचंय, तुम्हाला हिंदू धर्माबद्दल एवढं आहे ना, तर हिंदू धर्मावाल्या मुलींकडून तुम्ही सेंड ऑफ घेऊ पण नका.
हे पुस्तक होतं देवळांचा धर्म आणि धर्माची देवळे. लेखक होते प्रबोधनकार ठाकरे. मग या पुस्तकाच्या पानामध्ये असं काय दडलंय? प्रबोधनकारांच्या विचारांमध्ये नेमकी कोणती आग आहे जी आजही धगधगते? चला आज आपण जाणून घेऊया आणि एका अशा प्रवासाला सुरुवात करूया जिथे श्रद्धा, परंपरा आणि तर्कशास्त्र एकमेकांसमोर उभं राहील. सुरू करूया.
पुढे जाण्याअगोदर एक सूचना. वरील पुस्तकात प्रबोधनकारांनी मांडलेल्या सगळ्याच मुद्द्यांशी व्यक्तिशः मी सहमत नाही. मलासुद्धा वैयक्तिक पातळीवर अनेक मुद्दे पटत नाहीत. परंतु एखाद्याचे विचार पटत नसतील तर त्याची पुस्तकं फेकून देऊन त्याचा अपमान करणे हे मला पटत नाही. विचार पटत नसले तर त्यावर वाद व्हावा, चर्चा व्हाव्यात, पण पुस्तकं डावलल्याने विचार संपत नसतात आणि याच मुद्द्याचं मी या व्हिडिओच्या माध्यमातून समर्थन करत आहे.
मित्रांनो, प्रबोधनकार ठाकरे हे नाव ऐकल्यावर आपल्याला आठवतात बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, पण ही त्यांची ओळख नाहीच. प्रबोधनकार म्हणजे विसाव्या शतकातल्या महाराष्ट्राच्या वैचारिक भूकंपाचं केंद्रबिंदू. एक असा माणूस ज्याने लेखणीला तलवार बनवलं आणि वर्षानुवर्षे समाजावर बसलेली अंधश्रद्धेची, जातीयतेची, कर्मकांडाची जळमटं साफ करायला सुरुवात केली. तो काळ होता जेव्हा धर्माच्या नावाखाली माणसा माणसात भिंती होत्या, अस्पृश्यता होती, जातीयवाद होता, देव आणि भक्त यांच्यामध्ये काही लोकांनी स्वतःची मक्तेदारी तयार केली होती. आणि अशा काळात प्रबोधनकारांनी प्रबोधन नावाचं नियतकालिक सुरू केलं आणि समाजाला जागं करण्याचं काम केलं. त्यांचे विचार इतके परखड होते की त्या काळातल्या लोकांच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकली जायची. ते म्हणायचे, जो धर्म माणसाला माणूस म्हणून जगू देत नाही तो धर्म कसला? त्यांच्या याच बंडखोर आणि तर्कशुद्ध विचारांमधून जन्म झाला एका स्फोटक पुस्तकाचा, देवळांचा धर्म आणि धर्मांची देवळे. आता येऊया मुख्य मुद्द्यावर. या पुस्तकात असं काय मांडलंय जे आजही अनेकांना पटत नाही?
चला सोप्या भाषेत समजून सांगू. पहिला आणि सर्वात महत्वाचा मुद्दा, त्यांनी देव आणि देऊळ या संकल्पनेवर हल्ला केला. प्रबोधनकार म्हणतात की देव आणि देऊळ या पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत. देव ही एक विश्वशक्ती आहे जी तुमच्या आत आहे, निसर्गात आहे, पण देऊळ ही माणसानं तयार केलेली व्यवस्था आहे, एक इन्स्टिट्यूशन आहे आणि जिथे व्यवस्था येते तिथे व्यापार येतो. त्यांचा प्रश्न साधा होता, सर्व शक्तिमान सर्वव्यापी देवाला चार भिंतींच्या देवळात बंदिस्त करून तुम्ही त्याचा अपमान करत आहात. जो देव कणाकणात आहे त्याला शोधायला मैलोन मैल मंदिरात जायची काय गरज? आणि हा विचारच अनेकांसाठी धक्कादायक होता, कारण आपल्यावर पिढ्यानपिढ्या हेच बिंबवलं गेलंय की देवळात गेल्याशिवाय देव भेटत नाही.
पण याच पुस्तकात प्रबोधनकार ठाकरेंनी एखाद्याच्या भावना दुखवल्या जातील, एखाद्याला राग येईल अशा शब्दांमध्ये धर्मावरती प्रचंड टीका केली आहे, हे सुद्धा तितकंच खरं आहे.
त्यांचा दुसरा हल्ला तो मध्यस्थांवर म्हणजे पुजाऱ्यांवर होता. प्रबोधनकारांनी या व्यवस्थेला एजंटगिरी म्हटलं. ते म्हणायचे, तुमच्या प्रार्थना, तुमची भक्ती थेट देवापर्यंत पोहोचू शकत नाही का? त्यासाठी तुम्हाला मध्यस्थांची किंवा एजंटांची गरज का लागते? तुमच्या मनातली गोष्ट देवाला सांगण्यासाठी पैसे देऊन कोणाला तरी मध्ये का ठेवायचं? अभिषेक, पूजा, होम हवन या सगळ्या गोष्टी म्हणजे देव आणि तुमच्यामध्ये निर्माण केलेल्या भिंतीत असते म्हणायचे. यातून फक्त सामान्य माणसाचा खिसा रिकामा होतो. श्रद्धा ही वैयक्तिक गोष्ट आहे, तिचा बाजार मांडू नका असं ते म्हणायचे. आणि तिसरा आणि सगळ्यात मोठा प्रहार होता तो म्हणजे कर्मकांड आणि मूर्तीपूजेवर. तुम्ही दगडाच्या मूर्तीवर दुधाचा अभिषेक घालता, पण मंदिराबाहेर बसलेल्या भुकेल्या लेकराला दूध पाजत नाही. तुम्ही सोन्याचा मुकुट देवाला चढवता, पण गरिबांच्या अंगावर फाटलेले कपडे तुम्हाला दिसत नाहीत. असे सगळं त्यांची मतं होती. त्यांच्या मते ही खरी भक्ती नाहीच. खरी भक्ती, खरा धर्म माणसात आहे. माणसाची सेवा हीच ईश्वर सेवा. भुकेलेला अन्न देणे, तहानलेल्याला पाणी देणे, दुःखी माणसांची अश्रू पुसणे हाच खरा धर्म. बाकी सगळ्यात देखावा आहे. आता वर्तमानात येऊया. एक नर्स जी लोकांची सेवा करते, लोकांचे प्राण वाचवते, तिने ते पुस्तक का फेकलं असेल? इथे दोन गोष्टी समजून घ्याव्या लागतील. एक म्हणजे श्रद्धा आणि दुसरी म्हणजे विचार. श्रद्धा भावनिक असते, ती आपल्याला आई वडिलांकडून मिळते, समाजाकडून मिळते. आपण लहानपणापासून देवळात जातो, पूजा करतो, आपल्या मनात एक भावनिक नातं तयार झालेलं असतं. जेव्हा कोणी त्या श्रद्धेच्या मुळावर घाव घालतं तेव्हा आपल्याला ते सहन होत नाही. आपल्याला वाटतं की आपल्या अस्तित्वावर हल्ला झाला आणि कदाचित त्या नर्ससोबतही हेच झालं. पण प्रबोधनकारांचे तर्कशुद्ध पण परखड शब्द तिच्या भावनिक श्रद्धेला तोडून टाकत होते, जे तिला सहन झालं नसावं. दुसरीकडे आहेत प्रबोधनकारांचे विचार. हे विचार भावनेवर नाहीयेत, तर ते तर्कावर आधारलेले आहेत. ते प्रश्न विचारतात, ते तुम्हाला विचार करायला भाग पाडतात की आपण जे करतोय ते योग्य आहे का? धर्माच्या नावाखाली आपली फसवणूक होत नाहीये ना? हा संघर्ष श्रद्धेचा आणि विचारांचा आहे. डोळं श्रद्धा आणि आंधळ्या श्रद्धेचा आहे. पण प्रबोधनकारांचे विचार आज इतक्या वर्षानंतर सुद्धा तितकेच महत्वाचे आहेत. धर्माचं बाजारीकरण पूर्वीपेक्षा खूप वाढलंय. देवळांची भव्यता वाढली, पण माणसातली माणुसकी हरवत चालली आहे. प्रबोधनकारांचा विरोध देवाला नव्हता, तर देवाच्या नावावर चालणाऱ्या दुकानांना होता. त्यांचा विरोध धर्मालाही नव्हता, धर्माच्या नावावर होणाऱ्या शोषणाला होता.
तो व्हिडिओ ज्यात ते पुस्तक फेकून दिलं गेलं तो फक्त एका व्यक्तीच्या रागाचा नाहीये, तर आपल्या समाजातल्या वैचारिक संघर्षाचं ते प्रतीक आहे. एकीकडे जुन्या परंपरा आणि श्रद्धा आहे, तर दुसरीकडे नवीन विचार आणि तर्कशास्त्र आहे. शेवटी प्रश्न हाच उरतो की आपण काय निवडणार? एखादा विचार नाही पटला तर त्याबद्दल चर्चा करायची, वाद घालायचा की त्या विचारांचं पुस्तक फेकून द्यायचं? लक्षात ठेवा, पुस्तक फेकून दिल्याने विचार संपत नाहीत, उलट ते जास्त वेगाने पसरतात. आज आपल्या व्हिडिओमुळे प्रबोधनकारांचे विचार आज हजारो लोकांपर्यंत पोहोचतील, ते पोहोचायला हवेत. तुमचं या सगळ्यांवर नेमकं काय मत आहे? श्रद्धा महत्वाची आहे की विचार महत्वाचे आहे, की दोघांमध्ये संतुलन साधता येऊ शकतं? मला कमेंट्समध्ये सांगा. विचार करा, बोला. बोलायला भाग पाडणारी पुस्तकं प्रबोधनकारांनी लिहिली, त्यामुळे बोला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण हा विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणे गरजेचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच वेगवेगळे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये नव्या टॉपिकसह. जय हिंद.